डोळ्याचा त्रास तपासताच डॉक्टर हादरले. दोन तास ऑपरेशन आणि महिलेच्या डोळ्यातून साठ अळ्या काढल्या. शरीराचा प्रत्येक अवयव हा महत्त्वाचा असतो आणि त्यातही डोळे हे म अत्यंत अव महत्त्वाच्या अवयवांपैकी एक मानले जातात. पण अनेकदा आपण डोळ्यांची काळजी घेण्यात हलगर्जीपणा करतो. असाच हलगर्जीपणा एका महिलेच्या जीवावर बेतला आहे. या घटनेनं डॉक्टरसुद्धा आश्चर्यचकित झालेले आहेत. BULDHANA जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील मालगणी येथील ज्योती गायकवाड या महिलेच्या डोळ्यातून चक्क साठ जिवंत अळ्या काढल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. चिखली येथील प्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ डॉक्टर स्वप्नील मोरवाल यांनी या महिलेच्या डोळ्यातून साठ जिवंत अळ्या बाहेर काढल्या आहेत आणि या महिलेचा डोळा खराब होण्यापासून वाचवला आहे. या अळ्या काढताना डॉक्टर यांना तब्बल दोन तासांचा वेळ लागलेला असून त्यांना अत्यंत सावधपणे एक एक अळी काढावी लागली. मोरवाल हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी ही शस्त्रक्रिया केली आहे. विशेष म्हणजे या महिलेकडून डॉक्टर स्वप्नील मोरवाल यांनी कुठलीही फीसुद्धा घेतलेली नाही. मोलमजुरी करणाऱ्या या महिलेच्या शेतात काम करत असताना अचानक डोळ्यात मातीचं ढेकूळ गेलं. तेव्हापासून डोळ्याला त्रास होत होता. सुरुवातीला तिने याकडे दुर्लक्ष केलं, मात्र त्रास जास्त वाढल्यावर या महिलेनं डॉक्टर स्वप्नील यांच्याकडे जाऊन डोळे तपासले तेव्हा त्यांच्या डोळ्यात अळ्या झाल्याचं डॉक्टरांना समजलं. डॉक्टरांनी तात्काळ त्या अळ्या काढण्याचं ठरवलं.
सकाळी मी शेतात कामाला गेलते. दुपारच्या टायमाला ज्यावेळेस मी काम करत होते त्यावेळेस माझ्या डोळ्यामध्ये माती उडली. मला वाटलं असं काही जसं खडा बिडा काही असन डोळ्यातून गेला असेल तर नाही. नंतर मग ते पाणी गळायला लागलं तर मी पाण्याने धुतलं ते, पण ते काही म्हणजे ठीक झालं नाही. नंतर मग तो खूपच त्रास व्हायला लागला. मग घरी यायच्या नंतर मग नंतर ड्राप टाकलं घरी आल्यावरती आणि मग ते जास्त झालं तर मग त्रास व्हायला लागला, तर मग डॉक्टरकडे आलो.
आता काही त्रास आहे का?
आता त्रास नाही आहे, आता नॉर्मली.
पेशंट ॲक्च्युली ज्योतिताई मालगणी गाव जवळच आहे आमच्या चिखली तालुक्याच्या. ते शेतात काम करत असताना दुपारच्या वेळेस डोळ्यातला मातीचा संपर्क आला. तण काढत असताना मातीचे काही ढेकळाचे कण उडाले आणि त्यामुळं त्यांच्या डोळ्यामध्ये खरबळायला लागलं. सतत पाणी येणं, लाल होणं हे कंटिन्यू चालू होतं आणि त्यांनी लगेच दवाखान्यात येऊन मला मी जेव्हा रीतसर डोळा तपासला तेव्हा त्यांच्या डोळ्यामध्ये मला आळया फिरताना दिसल्या. त्या वन बाय वन मी जेव्हा काढायला गेलो तेव्हा जवळपास टोटल साठ आळया त्या निघाल्या. त्याच्यानंतर त्यांना मी अँटीबायोटिकची जी काही ट्रीटमेंट असेल डोळ्यासंबंधी ती दिली. डोळ्याला जखम आहे की नाही आहे, अजून काही गोष्टी आहे ह्याचा सगळा तपास केला आणि त्या पद्धतीनं औषधी दिले. सध्या पेशंटचा डोळा कम्प्लिटली रिकवर झाला. पेशंट खुश आहे, पेशंटला कोणत्याही प्रकारचा त्रास नाही. आणि माझं स्पेशल ॲडवाईस हेच राहील, पेश ज्याला कोणाला इन्फेक्शन झाला असेल किंवा कोणताही त्रास डोळ्यासंबंधी झाला असेल तर त्यांनी चुकीने कोणतंच मनानं डोळ्यासंबंधी औषध टाकायचं नाही. हां, प्रॉपर डोळ्याच्या डॉक्टरांना दाखवा आणि योग्य तो लवकर इलाज करा, जेणेकरून ह्या गोष्टी वाढणार नाही आणि डोळा खराब होणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Buldhana.